Hello friends, welcome to Avani's गजाली. पुन्हा एकदा खूप दिवसांनी आपला व्लॉग आला आहे. तर हा इन्फॉर्मेटिव्ह व्लॉग आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं, मी मध्ये मध्ये शेअर करत जाईन. म्हणजे फॅमिली व्लॉगिंग व्यतिरिक्त आता प्रेग्नन्सी रिलेटेड बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर मला कमेंट्स होत्याच की ताई, ज्या न्यू प्रेग्नंट्स आहेत, जे फर्स्ट प्रेग्नन्सी वगैरे आहे, त्यांना तुझे व्लॉग्सचा उपयोग होईल त्यांना जर तू आता शेअर केलंस तर. आणि ही गोष्ट मला खरंच पटली की जेवढं मी लवकर शेअर करीन तेवढं आपण लवकर प्रिपेअर होतं. म्हणजे माइंडसेट होतं की आपल्याला ह्या गोष्टी रेडी करायच्या आहेत आणि त्या दृष्टीने आपण एक एक तयारी सुरू करतो. म्हणजे ऑलरेडी बर्डन असतं डोक्यावर कितीही म्हटलं तरी, की सगळं मॅनेज करायचं आहे. आणि फर्स्ट प्रेग्नन्सी असेल ज्यांची, तर त्यांना तर अनुभवसुद्धा नसतो. म्हणजे आपल्या घरातल्या मंडळींची आपल्याला मदत तर असतेच, पण तरी पण आपण जेवढं सेल्फ स्टडीने कॉन्फिडंट होतो, त्याच प्रकारचं झालं हे, की जेवढं आपल्याला स्वतःला जर माहिती असेल की हां, मला ह्या गोष्टींनी प्रिपेअर राहायचं आहे, तर डिपेंड होऊन जात नाही आपण की काय काय लागणार आहे, मग नक्की काय, म्हणजे काय सिनारिओ आहे, हे जर आपल्या लक्षात असेल तर आपण थोडं कॉन्फिडंट असतो. आणि बाकी तर एक्साइटमेंट आणि प्रेशर दोन्ही गोष्टी असतातच. पुन्हा सी सेक्शन होईल की नॉर्मल, ह्या पण गोष्टी असतात. तर डिपेंड्स ऑन एव्हरीवन, प्रत्येकाची प्रेग्नन्सी वेगळी वेगळी असते त्याप्रमाणे. काही जणांना 6-7 महिन्यापर्यंत त्रास असतो, तर ती गोष्टसुद्धा मॅटर करते की आपल्याला वेळच मिळत नाही ह्या गोष्टींचा विचार करण्याला. म्हणजे नॉझिया, फटीग वगैरे ह्या गोष्टी काहींच्या प्रेग्नन्सीमध्ये कंप्लीट 7 मंथपर्यंतसुद्धा असतात. तर आपल्याला प्रेग्नन्सीसाठी बऱ्याचशा गोष्टी डाएटमध्ये वगैरे फॉलो करायच्या असतात. तर डाएटचे व्हिडिओज आपल्याला YouTubeवर सर्रास मिळत असतात की काय खाल्लं पाहिजे. आता तर मोठे-मोठे गायनिक आहेत, त्यांचेसुद्धा शॉर्ट्स किंवा व्हिडिओज अपलोड झालेले असतात. तर त्या गोष्टी आहेत. तरी पण मला आल्यात कमेंट की तू तुझं प्रेग्नन्सी डाएट शेअर कर. तर मी ते शेअर करीनच जसं जसं मला होईल पॉसिबल. तर आजचा हा व्लॉग आहे की आपल्याला कोणत्या गोष्टींची तयारी प्रेग्नन्सीनंतर ज्या लागतील, डिलिव्हरीनंतर, त्या कोणत्या कोणत्या गोष्टी आपल्याला रेडी केल्या पाहिजेत. तर आफ्टर डिलिव्हरी असं म्हटलं तर आपल्याला फक्त डोक्यात येतं की आपल्याला हॉस्पिटल बॅगमध्ये काय काय घ्यायचं आहे. तर त्या गोष्टी तर झाल्याच, पण ते एक 4 दिवसासाठी असतं. पण त्यानंतरसुद्धा तेवढंच आपलं धावपळ असते आणि त्या गोष्टी लगेचच आपल्याला गरजेच्या पण असतात. म्हणजे जसं आपण रिटर्न घरी येतो आफ्टर डिस्चार्ज, तर काही गोष्टी मी पॉईंट्स केलेले आहेत.
त्याची तुम्हाला मदत होईलच अशी मी आशा बाळगते. कारण मी ह्या गोष्टी मला जे जे अनुभव आले आहेत 2 प्रेग्नन्सीमध्ये, त्याप्रमाणे मी त्याचा पूर्ण विचार करून ह्या गोष्टींची लिस्ट केलेली आहे, जी मला आता थर्ड प्रेग्नन्सीसाठी प्रिपेअरसुद्धा करायची आहे. त्यातल्या ऑलमोस्ट 80% गोष्टी माझ्या झाल्यात रेडी करून. तर बाकीच्या काही गोष्टी आहेत मेडिकल रिलेटेड, त्या आपण थोडे 2-3 दिवस आधी किंवा एक साधारण आठवडाभर आधी आपण रेडी करून ठेवू शकतो. तर सुरुवात आधी आपण करूया लहान बाळासाठी आपल्याला काय काय रेडी करायचं आहे. त्यामध्ये आहेत आपल्याला बेबी लोशन म्हणा, बेबी पावडर, बेबी सोप. आता लोशन हे आफ्टर बाथ असतं किंवा बॉडी लोशन जर तुम्ही यूज करणार असाल तर बॉडी लोशनसुद्धा लागेल तुम्हाला सोपच्या ऐवजी. बरेच जण बॉडी लोशन यूज करतात, बेबी सोपऐवजी बॉडी लोशन प्रिफर करतात. तर 2-3 ब्रँड आहेत, पण आपण जर रिझनेबल ब्रँडमध्ये विचार करायला गेलो तर ऑब्व्हियसली सगळ्यांनाच कॉस्टली ब्रँड नाही जमत खरेदी करणं. म्हणजे सेबामेड वगैरे एकदम चांगले ब्रँड आहेत, पण त्यांची कॉस्ट बघायला गेलं तर खूप जास्त आहे, जी साधारण फॅमिलीजना सहसा नाही शक्य होत घेणं. तर तिथे आपण जॉन्सन अँड जॉन्सन किंवा हिमालया तिथे यूज करतात काही जणं. त्यामध्ये तो प्रत्येकाच्या चॉईसचा आणि त्यांच्या कॅपॅसिटीचा प्रश्न आहे. आणि त्याच्याप्रमाणे ममाअर्थ आहे, सेबामेड आहे, ह्या तर सांगितलंच आपण की चांगले ब्रँड आहेत, पण थोडंसं कॉस्टली होऊन जातं. तर हे जे ब्रँड आहेत ते प्रॉपर त्याची काळजी घेतात, त्यामुळे आपल्याला बाकीच्या गोष्टींचं जास्त हेडेक नसते की अरे हे सूट होत नाही आहे तर काय करू किंवा काय. तर ती पण एक गोष्ट झाली की आपण थोडंसं त्या मानाने विचार करूनच ब्रँड चूज करायला पाहिजे. तर तो प्रत्येकाच्या निवडीचा प्रश्न आहे. तर त्यामध्ये आलं आपलं बॉडी लोशन, आपली पावडर आली, आपलं सोप जर यूज करत असाल तर सोप आलं आणि त्याप्रमाणे काजळ आपण लावतो तर काजळसुद्धा आलं. काही जण डोळ्यातसुद्धा घालतात काजळ, काही जण नाही घालत. तर मी अवनी अस्मीला डोळ्यात काजळ अजिबात यूज केलं नव्हतं. ॲक्च्युली मी घेतलं बालाजी तांब्यांचं. मी बालाजी तांब्यांचे आयुर्वेदिक प्रॉडक्ट्स वापरायचे, म्हणजे काजळ म्हणा, बाळगुटी म्हणा, स्वर्णप्राशन एक येते त्यांची डबी, म्हणजे त्याच्यात सोन्याचं अर्क असतो, ते आपण बाळाला रोज चाटवायचं असतं. पावडर असते ती, ती मधामध्ये मिक्स करून रोज सकाळी चाटवायची असते. तर अशा बऱ्याच गोष्टी होत्या, त्या मी बालाजी तांबेच्याच प्रिफर केल्या. आणि इवन मी अवनीच्या वेळेला बालाजी तांब्यांचं गर्भसंस्कारचं पुस्तकसुद्धा वाचलं होतं, 2 वेळा वाचलं होतं. ते प्रॉडक्ट मला खूप छान वाटले आणि अवनीला एवढे व्यवस्थित सूट झाले, काहीच साईड इफेक्ट त्या प्रॉडक्टचा झाला नाही. बालाजी तांब्यांचं जे ऑइल होतं, बेबी मसाज ऑइल, ते यूज केलं. इवन आपलं जे डिलिव्हरीनंतर आईसाठी जे मसाज ऑइल वेगळं येतं, ते सुद्धा मी तेच यूज केलं होतं. त्यांचे शतावरीचे वगैरे सुद्धा प्रॉडक्ट्स येतात. तर शतावरीचे मी प्रॉडक्ट्स नंतर नंतर स्टार्ट केलेले, त्याची जास्त गरज नाही लागली मला, कारण ऑलरेडी तिचं पोट एकदम व्यवस्थित भरत होतं. तर ते सगळे म्हणजे प्रॉपर फिडिंगसाठी वगैरे असतात, ज्यांना फिडिंगमध्ये प्रॉब्लेम येतोय लेडीजना. बालाजी तांब्यांचं तुम्ही बाळगुटी म्हणाल तर बाळगुटीची अख्खी औषधंसुद्धा येतात आणि त्याची पावडर पण असते. तर पावडरचं हेच आहे की तुम्हाला तिथे सगळं प्रमाण सेम असतं, त्यामुळे तुम्हाला तिथे कॉन्ट्रीब्यूट करता येत नाही. की जसं कधीतरी बाळाला सर्दी पडसे आहे, तर त्याच्यावरती जे गुणकारी औषध आहे त्याचे फेरे आपण 4 उजळतो आणि बाकीचे जे आहेत औषधं त्याचे 2 किंवा 1च. तर ते आपण प्रमाण ॲडजस्ट करू शकतो, जी अख्खी बाळ औषधं येतात. पण पावडरमध्ये आपल्याला ॲज it is G powder mixture आहे ते तसंच द्यावं लागतं. तर तो एक त्यातला फरक आहे. जर बाळाला शी वगैरे जास्त होत असेल तर शी होऊ नये म्हणून जे औषध असतं ते आपण 2 फेरे उगाळतो आणि बाकीचे जे आहेत ते आपल्याला साधारण एक एकच राऊंड उगाळायचा असतो. तर ते जे आपण बॅलन्स करतो औषधं, तो बेनिफिट आपल्याला अख्ख्या औषधांमध्ये मिळतो. तर तुम्ही ही एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण अख्खी औषधं जर घेतली तर ह्या गोष्टी आपल्याला त्याप्रमाणे बॅलन्स करता येतात. आणि इवन बऱ्याच जणांना माहीतसुद्धा नसतं की कोणतं औषध कशासाठी गुणकारी आहे. तर त्याच्यासोबत एक छोटंसं पॅम्पलेट किंवा बुकसुद्धा येतं की कुठल्या गोष्टीसाठी कुठलं औषध द्यायचं आहे बाळाला, किती प्रमाणात द्यायला पाहिजे हे सुद्धा येतं. तर ती तुम्ही औषधं घेऊन ठेवू शकता अगोदर. त्याच्यानंतर बाळंतकाढा आहे. आता प्रत्येकाच्या रीतीप्रमाणे, कारण कसं आमच्या इथे आम्ही तो वापरतो, पण बऱ्याच जणांकडे वेगळ्या वेगळ्या गोष्टी असतात, कोणी देतं कोणी नाही देत. तर माझ्या पॉईंट्समध्ये ते होतं, त्यामुळे मी ते शेअर करते. तुमच्या पॉईंट्समध्ये वेगळी औषधं असतील तर ती तुम्हाला रिमाइंड होतील, चल बाबा आपण हे नाही घेत पण आपण ते घेतो, मग ते तुम्ही तुमच्या पॉईंटमध्ये ॲड करून ठेवू शकता की मला हे रेडी केलं पाहिजे. तर सांडूचा बाळकडू वगैरे येतं जे बाळासाठी आपण घेऊन ठेवतो, तर ती सांडूची औषधं आहेत ती घेऊन ठेवणं. त्याच्यामध्येच आता सांडूचा विषय आला म्हणून मी सांगते की सांडूचे बाळंतकाढासुद्धा येतात. 1, 2 आणि 3, 3 बॉटल्स असतात. आफ्टर डिलिव्हरी त्या 3 बॉटल्स त्या लेडीजने कंप्लीट करायच्या असतात आणि त्या खरंच युजफुल असतात. म्हणजे मी पहिल्या वेळेला थोडीशी टंगळमंगळ केली होती, कारण पहिल्या वेळेला नंतर औषधं पण होती आणि थोडंसं म्हणजे माझं एखाद दिवस असं हे होऊन जायचं, स्किप होऊन जायचा. पहिल्या वेळेला आपल्याला थोडी प्रॅक्टिस नसते. हे मॅनेज करायचं की ते मॅनेज करायचं. मध्येच उठणं, मध्येच जागरण करणं, लाडू खाणं, तर त्या ह्याच्यामध्ये स्किप होऊन जायचं. पण सेकंड प्रेग्नन्सीमध्ये मी ते एकदम प्रॉपर फॉलो केलेलं आणि त्याचा एवढा चांगला उपयोग झाला. म्हणजे आफ्टर डिलिव्हरी आपण जेव्हा आपली पिरियड स्टार्ट होतात, तर ते व्यवस्थित क्लिअर होण्यासाठी इव्हन आफ्टर डिलिव्हरी आपलं प्रॉपर पिरियड्स क्लिअर झाली, की नंतर आपलं जे रुटीन आहे, त्या रुटीननंतरसुद्धा पिरियड्स जेव्हा येतात आपले 6 ते 8 महिन्यांनी जसे आपल्याला येतील, ते सुद्धा रेग्युलरच कंटिन्यू होतात. तर ह्या बऱ्याचशा गोष्टी त्या काढ्यांमुळे त्या महिलेला शक्य होतात. तर बाळासाठी ज्या गोष्टी आपण रेडी करतो त्याच्यामध्ये वेखंड पावडर ही सुद्धा एक गोष्ट आहे. वेखंड पावडरचा खूप चांगला परिणाम असतो. म्हणजे बाळाला अंघोळ घातल्यानंतर रोज आपल्याला टाळूवरूनच अंघोळ घालायची असते. इन केस कधी फीवर असेल किंवा खूप जास्त सर्दी असेल तर आपण स्किप करतो. पण आफ्टर मॉलिश आपल्याला अंघोळ ही डोक्यावरूनच घालायची असते. तर डोक्यावरून अंघोळ घातल्यावर टाळू जी आहे ती भरलेली नसते, टाळू ओली असते बाळाची. तर वेखंडाची पावडर चिमूटभर त्या टाळूवरती अशी चोळायची किंवा ठेवून द्यायची थोडीशी, एकदम स्लाइट प्रेस करून. आणि मग जर बाळाचं जायवळ असेल, केस असतील तर ते त्याच्यावरून सेट करायची. आणि नाहीतर आपण टोपरं किंवा टोपरं बांधतो किंवा बांधून तर घेतोच आपण. तर अंघोळीनंतर त्या ओल्या कोरड्या टाळूवरती ती पावडर घालणं महत्त्वाचं आहे. त्याने पहिली गोष्ट सर्दी पडशाचा त्रास होत नाही, जी आपली टाळू ओली असते त्याच्यात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळाची बुद्धी तल्लख होती त्या वेखंड पावडरने. तर दोघींना मी वेखंड पावडर अगदी 7-8 महिन्यापर्यंत घालत होती. त्यानंतरसुद्धा तुम्ही कंटिन्यू करू शकता जोपर्यंत तुम्हाला वाटतंय टाळू भरत नाहीये. आणि त्याच पावडरचा थोडासा असा हात असा झटकून टाकायचा आणि तो नाकाजवळ सुद्धा न्यायचा, म्हणजे थोडंसं त्यांना स्मेल पण त्याचा गेला की त्याचा एक गुड इफेक्ट होऊन जातो की सर्दीचा त्रास होत नाही. आता डिपेंड तुम्ही कोणत्या सीझनमध्ये डिलिव्हरी तुमची होते. तर हिवाळ्याच्या थंडीच्या सीझनमध्ये झाली तर ह्या गोष्टी खूप आवर्जून कराव्या लागतात. आणि अदर कुठल्या सीझनमध्ये झाली तरीसुद्धा वेखंड पावडर टाळूवर घालणं खूप महत्त्वाचं आहे. तर तीसुद्धा गोष्ट तुम्ही नक्की तुमच्या लिस्टमध्ये ॲड करून ठेवा. बेबी मसाज ऑइल बरेच जण विकत घेण्याऐवजी घरी बनवणं प्रिफर करतात. तर आपल्या बाळाची स्किन जशी आहे डिलिव्हरीनंतर त्याला अनुसरूनच तुम्ही ते मसाज ऑइल रेडी करा.
नाहीतर सगळ्यात बेस्ट वर्जिन जे आपलं कोकोनट ऑइल आहे ते थोडंसं गरम करायचं, पूर्णपणे जाळायचं नाही आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला गरम होताना थोडेसे बदाम भरडून घालायचे. तर बदामाने हाडं मजबूत होतात आणि त्याच्याने कुठल्याही सेन्सिटिव्ह स्किनला साईड इफेक्ट होत नाही आणि कोकोनट ऑइल हे सगळ्या स्किनला सूटच होत असतं. तर हे एक सिम्पल प्युअर ऑइल आहे की जे बाळ खूप जास्त सेन्सिटिव्ह असेल तरीसुद्धा त्यांना सूट होणार. साधारण महिना दीड महिना तरी आपल्याला हेच ऑइल यूज करायचं आहे जर बाळाची स्किन खूप सेन्सिटिव्ह असेल तर. त्यानंतर आपण ब्रँडचे ऑइल यूज करू शकतो. जसं काही जण बाहेरून वेगळे वेगळे तेल आणतात आणि जसं मी सांगितलं तुम्हाला बालाजी तांब्यांचं, तर ते एकदम बेस्ट आहे. म्हणजे त्याच्यात सगळे पदार्थ आहेत आणि ते ऑइल आफ्टर मंथ किंवा 1.5 महिन्यांनी जरी सुरू केलं, थोडंसं कोकोनट ऑइलमध्ये मिक्स करायचं आधी आणि नंतर हळूहळू हळू स्किनला सवय झाली की नंतर आपण ते डिरेक्टली पण यूज करू शकतो without mixing. Coconut oil mix करायची गरज नाही आहे, पण ते बेस्ट ऑइल आहे. म्हणजे बालाजी तांब्यांचं ऑइल तर मला खूप चांगला त्याचा इफेक्ट जाणवलेला. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बेबी मसाज ऑइल जे आहे ते तुम्ही यूज करू शकता. एका बॉटलमध्ये आपल्याला कोकोनट ऑइल थोडंसं गरम करून थंड करून ते भरून ठेवायचे आहे. फक्त प्युअर कोकोनट ऑइल. ती बॉटल डोक्यावरती तेल घालण्यासाठी, टाळूवर घालण्यासाठी, कारण हे जे बदामाचं किंवा मसाज ऑइल आहे ते आपल्याला बॉडीला यूज होऊन जातं बाळाच्या, पण डोक्यावर 2 ते 3 वेळा तेल घालावं लागतं, सकाळी, दुपारी आणि इवन संध्याकाळी. तर त्यावेळेला डोक्यावर तेल घालण्यासाठी जे आपलं साधारण कोकोनट ऑइल, पॅराशूट ऑइल जरी आपण घेतलं आणि ते आपण प्रॉपर गरम केलं, तर गरम करून ते थंड करून वेगळ्या बॉटलमध्ये भरून ठेवायचे की त्यातला जो थंडावा आहे तो निघून जाईल आणि ते बाळाला त्रास होणार नाही त्या तेलाचा. त्यानंतर आफ्टर डिलिव्हरी बाळाच्या अंगावरती लव असतात, काही जणांच्या तर खूप जास्त असतात, तर ते हळूहळू हळूहळू जातात, महिना दीड महिना. या सगळ्या गोष्टी 2 महिने आपल्याला खूप फॉलो कराव्या लागतात. 2 ते 3 महिन्यामध्ये बाळ थोडं रुटीनमध्ये आलं की या गोष्टी हळूहळू आपण कमी केल्या तरी चालतात. म्हणजे जसं अंगावरती लव आहे तर ते जाण्यासाठी 2-3 महिने जातात सुद्धा काही जणांना. तर त्यामध्ये आपण बेसन घरामध्ये डाळ आणून दळून घ्यायचंय. <clears throat> बाहेरचं विकतचं बेसन घेऊ नका, त्यामध्ये भेसळ असू शकते, त्याचा पुन्हा बाळाच्या स्किनला त्रास होणार. घरगुती जे आपलं जे काढलेलं बेसन आहे त्या बेसनमध्ये आपल्याला चिमूटभर आंबी हळद, म्हणजे एका वेळच्या आंघोळीसाठी साधारण 1 चमचा किंवा 2 चमचे बेसन आपण घेतलं तर त्यामध्ये चिमूटभरच आंबी हळद घ्यायची आहे आणि ते मिक्सचर दुधाच्या साईमध्ये मिक्स करायचे. दुधावरची जी आपण साय काढून घेतो त्याच्यामध्ये, तर दुधाची साय ही तर आपल्या स्किनला किती इफेक्ट करते हे प्रत्येकाला माहितीच आहे आणि ती मॉइश्चराईजसुद्धा करते त्याच्यामध्ये जे तूप असतं त्याच्यामुळे. आणि जे बेसन आहे ते जो एक्स्ट्राचं लव आहे ते क्लीन करतं आणि आंबी हळद स्किन आपली उजळ करतं. तर ह्याचं मिश्रण आधी आपण प्रॉपर मसाज करून घ्यायचं आहे. मसाज करून बाळाला दूध पाजवून झोपवलं की ते तेलसुद्धा मुरतं मसाज केलेलं आणि बाळाची झोपसुद्धा होते. झोपून उठल्यावरती साधारण मसाजनंतर 20 मिनटं तरी झोप मिळाली पाहिजे, 20 मिनटं ते अर्धा तास. मग त्यानंतर आपण ते बेसन लागलीच लावून लगेच अंघोळ घालायची, कारण बेसन ओलसर असतं, ते ते जास्त वेळसुद्धा ठेवून थंडी भरण्याची शक्यता असते. तर ते बेसन आपण जसं साबण वगैरे लावतो त्याच वेळेला ते लावायचं. साधारण शोल्डर्सवरती किंवा लोअर बॅकवरती जास्त लव असतं, केस असतं, तर त्या पार्टवरती आपल्याला थोडंसं जास्त लावावं लागतं, म्हणजे रब करावं लागतं. आणि लगेच आपण जेवढं सोसवेल त्या पाण्याने अंघोळ घालून बाळाला फ्रेश असं रेडी करायचे. आणखीन एक पॉईंट, आपण अंघोळ घातल्यानंतर पुसलं की लगेच पावडर थापतो, तर असं करू नका. अंघोळ घातल्यावरती बऱ्याच जणांकडे अशी पद्धत नसेलही, आपण धुरी देतो बाळाला, तर ती त्या सीझनला अनुसरून द्या. म्हणजे जर जास्त गरमीचा सीझन आहे, म्हणजे एप्रिल मे वगैरे आहे आणि त्यावेळेला जर आपण त्या धुरीमध्ये ओवा वगैरे हे पदार्थ जास्त टाकले तर बाळाची स्किन लाल होऊ शकते. टाकायचे कारण ओल्या बॉडीनंतर त्याची गरज आहे, पण त्याचं प्रमाण थोडं लक्षात घेतलं पाहिजे. आणि <clears throat> पावसाळ्याचा किंवा हिवाळ्याचा सीझन आहे तर त्या गोष्टी टाकणं खूप मस्ट आहे. तर ह्या गोष्टी थोड्याशा तुम्हाला रुटीनमध्ये येईपर्यंत ऑब्झर्व कराव्या लागतील की आपल्याला किती टाकलं पाहिजे. आणि धुरी वगैरे देऊन झाली की नंतर त्याच्या फक्त जे <clears throat> गुप्त पार्ट्स आहेत त्या पार्ट्सना पावडर लावा. सगळ्या पावडर अंगाला लावत बसू नका, कारण धुरीनंतर जितकं लवकर तुम्ही त्यांना रॅप करणार तितकं ते छान झोपणार आणि त्या धुरीची जी पॉवर आहे म्हणजे त्या औषधांची, ती छानपैकी अंगामध्ये उतरते. ते जास्त सजावट करत बसायची नाही आहे धुरी दिल्यानंतर. फटाफट म्हणजे अंडर आर्म्समध्ये किंवा शी शूच्या जागी थोडीशी आपण पावडर लावली, त्याला रॅप केलं की झोपवा. आणि रॅप करून झाल्यानंतर तुम्ही तुमचं काजळ वगैरे लावू शकता, पण लगेच रॅप करणं जास्त महत्त्वाचं असतं. त्यामुळे पहिले 3-4 महिने बाळाला जे सतत सतत कफ वगैरे होत असतो त्याचं थोडं प्रमाण कमी होतं. आणि एक महत्त्वाचा पॉईंट, आपण कितीही काळजी घेतली, कितीही सगळ्या गोष्टी व्यवस्थित योजून वापरल्या तरी पहिले 3 महिने जे बाळाच्या पोटामध्ये कफ असतो आईच्या पोटात असताना, तो सगळा कफ क्लीन व्हायला 3 महिन्यांचा काळ जातो. म्हणजे किती स्पेशल डॉक्टर केला तरीही तो तुम्हाला सांगेल की पहिले 3 महिने तुम्ही कितीही औषधं केली तरी बाळाला ते सगळं क्लीन होण्यासाठी 3 महिने जातातच. तर त्यावेळेला काळजी करत बसायची नाही, हे रुटीन आहे, ते हळूहळू कमी होणारच.